मी बोलणार नाही असं होता कामा नये, त्यामुळे मला दोन शब्द बोलावेच लागतील. तर गेल्या वर्षी आम्ही बाबांचा निवृत्ती रिटायरमेंट सोहळा केला, तर तोही आम्ही दोघींनी मिळून ते सगळं व्यवस्थित केलं. तर ह्यावेळेला आई रिटायर होते, आम्हाला वर्षभर माहीत होतं, पण ज्यावेळेला मी लग्न करून आले त्यावेळेला आईने मला अचानकपणे अचानक लग्न झालं, कोइन्सिडेंटली ते लग्न झालं. तर आई म्हणजे असं कोणी अपेक्षा करत नाही की पळून लग्न केल्यावर स्वागत असं होईल किंवा असं, पण तिने ती जसं सगळे तुम्ही सांगतात की खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि तिच्या माइंडमध्ये खूप सुपर्ब सगळे आयडियाज असतात. त्या आयडियाजने मला तिने खूप चांगलं welcome केलं. सगळ्यांना छोट्या कमी वेळेत तिने गोळा केलं आणि मला आणलं घरी. खूप म्हणजे छान वाटलेलं तेव्हा की माझं असं welcome, असं लग्न होऊन पण खूप छान welcome झालं. आणि ती मला सासू म्हणून लाभली, ह्याचंही मला खूप पावलोपावली मला प्राऊड फील करते मी. तर तिची म्हणजे फॅमिलीमध्ये तर जे सगळं रिलेशन आहे किंवा तिचा जो बिहेवियर आहे तो तर खूप पलीकडचाच आहे, खूप फॅब्युलस आहे. पण तिचं आणि माझं जे बँक थ्रू रिलेशन आहे की मी वैभववाडीला जायची कॉलेजला, त्यावेळेला मी येता जाता आईच्या बँकमध्ये उतरायची, तर मला कधी असं वाटायचं नाही की हा तिचा वर्क प्लेस आहे किंवा काय, किंवा रानडे काका वगैरे, हा अगं आलीस का, मी त्यांना विचारायची की आई कुठे, ते मला विचारायचे की कोणाची आई, तर म्हटलं मी माझी आई असं म्हणायची. तर ते मला नेहमी चिडवायचे किंवा आली तर तेही मला ॲज अ फॅमिली ट्रीट करायचे किंवा मला वाटायचं की ॲज अ एम्प्लॉई म्हणून कधीच मला वाटलं नाही तिच्या बँकेत, बाबांच्या बँकेत मी कधी गेलीच नाही, पण तिच्या बँकेत मी आवर्जून जायची. तर सगळे मला तिथे खूप छानपणे एक मुलगी म्हणून ट्रीट करायचे, तर तेही खूप छान आहे. आणि आतापर्यंतचा तिचा प्रवास जो बघत आले आहे तो खूप सांगण्याच्या पलीकडचा आहे. तुम्हाला सर्व जसे तुम्ही सांगताय किंवा सर्वांनी बघितलं आहे तिच्या प्रत्येक फील्डमधनं, प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमधनं ती वेगवेगळं काही ना काही करत असते. मी तिची सून असल्यामुळे मलाच खूप स्कोप आहे, मी तेवढा इंटरेस्ट घेत नाही, पण तो प्रयत्न करते मी तेवढा इंटरेस्ट घ्यायचा. आणि तिचं म्हणजे प्रत्येक एम्प्लॉईसोबत किंवा बँकमध्ये तिचं काम असेल काही, ते खूप म्हणजे स्वतः खूप तिने डेडिकेशन दिलेलं आहे तिच्या वर्कसाठी, तिच्या एम्प्लॉईबरोबर जे तिचं रिलेशन आहे खूप छान आहे. आणि आज तिची सेवानिवृत्त होत आहे, पण तिचं हे वाक्य आहे की सेवानिवृत्ती नाही आहे, ही सेवापूर्ती आहे. आणि तेवढ्याच म्हणजे खूप वर्कलोड असतो, खूप लोकांना फेस करायचं असतं, पण ती तितक्याच आनंदाने फेस करत असते आणि घरी तितक्याच आनंदाने ती येते आणि परत तोच ती सायकल ती नेहमी चालू ठेवते. त्याच्याबद्दल तिला बघून खूप आनंद वाटतो आणि खूप असं घेण्यासारखं आहे आणि खूप प्राऊड वाटतो तिचं. शिवम तिला नेहमी म्हणायची, काय तुझी नोकरी नेहमी तू लटकत लटकत जातं, लटकत लटकत येतं. पण ते खूप स्ट्रगल आहे जो तो म्हणजे मी नेहमी आता 10 वर्षात बघत आलेली आहे. तर ह्याच्या पुढेही त्यांचा प्रवास असाच सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. दोघांनी पण खूप आनंदाने पुढचं त्यांचं आयुष्य त्यांचं जावं ही देवाचरणी प्रार्थना आहे. आणि तिला रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. Thank you.